बिहार विधानसभेच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ चार ते पाच टप्प्यातलं चार ते पाच फेऱ्यांच्या मतदानाचे कल देखील हातात आलेले आहेत. त्याच्याचनुसार आतापर्यंत जे काही कल हाती आले त्यानुसार असं लक्षात येते की एन डी ए म्हणजे बीजेपी, नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड आणि एल जे पी म्हणजे चिराग पासवान यांची लोक जनशक्ती पार्टी यांचा बिहारमध्ये प्रचंड मोठा विजय होतोय. लालू प्रसाद यादव यांचा मुलगा tejaswi Yadav आणि राहुल गांधी यांनी वोट चोरीच्या मुद्द्यावर आणि बिहारमधल्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या मुद्द्यावर अनेक मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली. त्याशिवाय इतर काही सामाजिक मुद्दे देखील होते. या सगळ्या मुद्द्यांवर निवडणूक लढवली असली तरी त्यांचा इथं सपशेल पराभव होताना दिसतोय. बिहारच्या निवडणुकीत आतापर्यंत जे काही कल हातात आले त्यानुसार बीजेपी आणि एन डी ए आणि एल जे पी या तिघांना मिळून जवळजवळ एकशे नव्वद सीट मिळत आहेत. दोनशे त्रेचाळीस पैकी एकशे नव्वद म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्यांच्या पेक्षा जास्त सीट या तीन पक्षांना मिळत आहेत. तर फक्त एकोणपन्नास ते पन्नास सीट मिळत आहेत आर जे डी म्हणजे लालू प्रसाद यादव यांची पार्टी आणि काँग्रेस या दोघांना मिळून. म्हणजे एक प्रकारे इथं संपूर्णपणे पराभव झालेला दिसतोय आर जे डीचा आणि काँग्रेसचा. पण हा अजून पूर्णपणे हातात आलेला निकाल नसला तरी आता जवळजवळ सहा ते सात फेऱ्यांचं मतदान झालेलं आहे, मतमोजणी झालेली आहे, त्यामुळे हा निकाल बदलणार नाही असं म्हटलं जातंय. त्यामुळे पुढचे जर कल असेच राहिले तर हा नितीश कुमारांचा फार मोठा विजय असेल. नितीश कुमारांची जी इमेज आहे बिहारमधली त्याचा हा फार मोठा विजय असणार आहे. आतापर्यंत जे कल आले त्यामध्ये काही महत्वाचे फॅक्टर्स आणि महत्वाच्या काही लोकांचा निकाल काय लागतोय आणि त्यांची परिस्थिती काय आहे ते सध्या बघूया. सध्या बिहारच्या मुख्यमंत्री पदाचा जे चेहरा होते ते tejaswi Yadav राघोपूरमधून हारतायत, म्हणजे मागे आहेत. त्याचबरोबर महुआमधून त्यांचे जे दुसरे भाऊ आहेत ते तेजू भैया ते देखील मागे आहेत. याशिवाय खेसारीलाल यादव हे देखील आरजेडीचे पिछाडीवर आहेत. याच्याशिवाय बीजेपीच्या किंवा एनडीएच्या बाजूने असणारे जे महत्वाचे उमेदवार होते ते सगळे आता सध्या आघाडीवर आहेत. हे सगळं बिहारमध्ये घडतंय आणि बिहारचा जो निकाल, असं समजलं जात होतं की बिहारमध्ये निकाल पलटला जाईल, पण तो पलटला नाही आहे आणि हा न पलटण्यामध्ये सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहेत नितीश कुमार. या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा फॅक्टर जो जनसुराजचा असेल असं बोललं जात होतं त्या जनसुराजला एक टक्के देखील मतं मिळालेली नाहीत आतापर्यंतच्या कल जे आलेले आहेत त्याच्यामध्ये, आणि जनसुराजची एकही सीट निवडून येण्याच्या मार्गावर नाही किंवा आघाडीवर नाहीये. त्यामुळं जे काही सगळं घडले ते एक नितीश कुमार यांच्या चेहऱ्यामुळे आणि चेहऱ्यांच्या आजूबाजूला घडले असं म्हटलं जाते. सध्या जे काही कल आले त्यामध्ये बीजेपी नितीश कुमारांच्या पक्षापेक्षा आघाडीवर आहे. म्हणजे बीजेपीचे चौऱ्याऐंशी सीट्स आहेत तर नितीश कुमारांचे जवळजवळ शहात्तर सीट आहेत. म्हणजे तरी देखील आता सध्या बीजेपी आघाडीवर आहे, पण तरीही या निकालानंतर देखील नितीश कुमारच बीजेपीचा एनडीएचा चेहरा असेल, मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील आता असं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे हा विजय खेचून आणण्याचं काम त्यांनीच केले. हे सगळं असलं तरी आता एक गोष्ट लक्षात येते की नितीश कुमार हे जवळजवळ आता चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत, त्यांना विस्मरण व्हायला लागले, ते आता म्हातारे झाले, त्यांना काही जमत नाहीये असा आरोप विरोधी पक्षांनी त्यांच्यावर केला असला तरी नितीश कुमारांनी एक गोष्ट दाखवून दिले की बिहारच्या जनतेवर त्यांची जबरदस्त पकड आहे आणि ते पुन्हा एकदा निवडून येत आहेत. ते म्हणत होते की ही माझी शेवटची निवडणूक आहे, आता माझं वय झालंय, हा माझा एक शेवटच्या प्रवासाकडे मी चाललोय, हे सगळं जरी म्हणत असले तरी नितीश कुमारांना अलविदा करताना देखील तिथल्या लोकांनी प्रचंड बहुमतांना अलविदा केले हे आता दिसायला लागले. पण नितीश कुमार एवढा मोठा फॅक्टर का आहे? बिहारमध्ये फक्त बीजेपी स्वतःच्या जीवावर चौऱ्याऐंशी सीट जिंकू शकत नाही हे बीजेपीला पहिल्यापासून माहिती होतं. दोन हजार पंधराच्या निकालामध्ये आपण बघितलं होतं. पण जेव्हा नितीश कुमार आणि बीजेपी हे कॉम्बिनेशन तयार होतं तेव्हा ते अनडिफिटेबल असतं हे आतापर्यंतचे निकाल सांगतात. आणि असं होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बिहारमधल्या महिला. बिहारमध्ये यापूर्वी म्हणजे नितीश कुमारांच्या पूर्वी जवळजवळ पंधरा वीस वर्ष लालू प्रसाद यादव यांचं राज्य होतं, आरजेडीचं राज्य होतं, ज्याला जंगल राज असं म्हटलं जातं. याच्यानंतर नितीश कुमार गेली वीस वर्ष बिहारमध्ये राज्य करतायत, पण तरी देखील नितीश कुमारांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी नाही, कारण त्याच्या मागं महत्वाच्या फॅक्टर आहेत बिहारमधल्या महिला. आणि बिहारमधल्या महिला नितीश कुमारांच्याच मागे इतक्या खंबीरपणे का उभ्या राहतात, त्यांनी आजपर्यंत त्यांना का साथ दिलेली आहे, त्याच्या मागं काय कारण आहे? तर त्याच्या मागे एक महत्वाचं कारण आहे बिहारमधली जीविका दीदी नावाची स्कीम. मग थोडक्यात तुम्हाला जीविका दीदीबद्दल सांगतो. दोन हजार अकराच्या सुमारास बिहारमध्ये नितीश कुमारांनी जीविका दीदी नावाची एक स्कीम चालू केली. या स्कीममध्ये काय होतं तर सुरुवातीला जे सेल्फ हेल्प ग्रुप होते म्हणजे एस एच जी प्रोग्राम जो आपल्याकडे देखील आहे, अशा सेल्फ हेल्प ग्रुपमधल्या काही महिलांना ज्या त्या ग्रुपच्या लीडर्स असतील त्यांना ट्रेनिंग प्रोव्हाइड केली गेली, त्यांना सरकारी योजनामध्ये सहभाग, मग सरकारी योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवणे, हॉस्पिटल्सला मदत करणे, काही जे सर्वे असतील तर ते करणे, सरकारची छोटी मोठी कामं करणे, यासाठी त्यांना दहा हजार रुपये दिले गेले. अशा पद्धतीनं या महिलांना, अशा जवळजवळ एक पॉईंट चार कोटी महिलांना सरकारनं दहा हजार रुपये दिले. यामुळे या महिलांना काही छोटी मोठी गोष्टी करायला, छोटे मोठे उद्योग करायला मिळाले. काहींनी शिलाई मशीन विकत घेतली, काहींनी बकरी विकत घेतली, अशा गोष्टी त्या महिलांनी केल्या आणि त्या महिला आपल्या पायावर उभ्या राहिल्या. शाळेत जाणाऱ्या मुलींना नितीश कुमारांनी शाळेत जाणाऱ्या प्रत्येक मुलीला सायकलचं वाटप केलं होतं. अशा ज्या नितीश कुमारांनी केलेल्या गोष्टी होत्या त्यामुळे बिहार बदलायला सुरुवात झाली. नितीश कुमारांनी बिहारमध्ये दारूबंदी केली, त्याचा देखील फरक पडला आणि बिहारमधल्या महिलांना जो आपल्या पतीकडून त्रास व्हायचा त्यामध्ये देखील कमी झाली. तरीही बिहारमध्ये दारूबंदी असली तरी त्याला इतर मार्गांनी दारू आणली जाते, या गोष्टी आहेत. पण बिहारमधल्या महिला नितीश कुमारांच्या मागं उभ्या राहिल्या या जीविका दीदी स्कीममुळे आणि या प्रत्येक महिलेला जे दहा हजार रुपये मिळत गेले त्यामुळे त्या महिला पायावर उभा राहिल्या. एस एच जी गटांना नितीश कुमारांनी पुढं जे दहा हजार रुपये सुरुवातीला प्रत्येक महिलेला मिळायचे, त्यानंतर पुढे वाढ केली आणि नंतर त्यांनी त्यांना कर्ज द्यायला सुरुवात केली. पंच्याहत्तर हजार रुपये, दोन लाख रुपयापर्यंतची कर्ज द्यायला सुरुवात केली. आता त्यांनी दुसरी एक योजना चालू केलेली आहे, ती निवडणुकीच्या तोंडावर जरी चालू केली असली तरी बिहारमधल्या महिलांचा नितीश कुमारांच्यावर एवढा विश्वास आहे की ते जे काही बोलतात ते ते करून दाखवतात. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री महिला रोजगार योजना चालू केली, ज्यामध्ये बिहारमधल्या प्रत्येक स्त्रीला दहा हजार रुपये देण्याचा त्यांनी इरादा केलाय. त्या पद्धतीनं त्यांनी द्यायची घोषणा केली आणि काही महिलांच्या खात्यात ते पैसे जमा देखील झाले. आपल्याकडे जशी लाडकी बहीण योजना आहे तशीच काहीशी ही योजना आहे ज्यामध्ये पुढच्या टप्प्यामध्ये देखील महिलांना कर्ज दिली जातील आणि त्यांना काही सबसिडी देखील दिली जाईल. या सगळ्या योजनेमुळं मागच्या पंधरा वर्षामध्ये नितीश कुमारांनी बिहारमध्ये केलेल्या कामामुळं बिहारमधल्या महिला नितीश कुमारांच्या मागे उभ्या राहिल्या. या निवडणुकीच्या काळामध्ये निवडणुकीच्या टप्प्यात असताना जे काही कल हातात येत होते, जे काही तिथले लोक सांगत होते, पुरुष प्रत्येक वेळेला सांगत होते की बिहारमध्ये काटेकी टक्कर होणार आहे, आरजेडी पण जोरात आहे, बिहारमध्ये नितीश कुमार जोरात आहेत, बीजेपी पण जोरात आहे, सगळंच प्रत्येक जण सांगत होता. पण बिहारमधल्या महिला ज्यांना जास्त बोलू दिलं जात नाही, ज्यांना जास्त पुढे कॅमेऱ्यावरती येऊ दिलं जात नाही, या महिला जेव्हा जेव्हा पुढे यायच्या त्यावेळेला त्या एकच सांगायच्या की आम्ही सरकारकडून खुश आहोत, आम्हाला नितीश कुमारांकडून जी अपेक्षा होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे, त्यामुळे आम्ही नितीश कुमारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. म्हणजे बिहारमधल्या महिला या नेहमीच नितीश कुमारांच्या मागे होत्या, बिहारमधले पुरुष मात्र सर्व पक्षांमध्ये डिवाइड झालेले होते. आणि जो निकाल दिसतोय त्यामध्ये असं दिसतंय की बिहारमधल्या महिलांचा जो फॅक्टर आहे, ज्या लोकसंख्येत जवळजवळ पन्नास टक्के आहेत, त्या महिलांनी इथं बाजी मारलेली आहे आणि बिहारचा निकाल बदलला तो याच महिलांनी. नाहीतर जे मतांची टक्केवारी आहे ती बघितली तर त्यामध्ये जास्त मोठा फरक आत्ता तरी दिसत नाही आहे. मग टक्केवारीतला फरक जास्त नसताना जो कल बीजेपीच्या बाजूनं, एनडीएच्या बाजूनं लागलाय तो लागण्यामध्ये सर्वात मोठा फॅक्टर महिला ठरतात. त्यामुळे बिहारमध्ये नितीश कुमारांचा फॅक्टर मोठा काय आहे आणि बिहारमधले महिलांची जी ताकद आहे ती कशी नितीश कुमारांना एक सुशासन बाबू बनवते आणि नितीश कुमारांना कायम सत्तेत ठेवते. आता जर नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री झाले तर ते बिहारचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री असणारे नेते ठरतील. आता ते ऑलरेडी तसे आहेत, पण याच्यानंतर ते पुढची पाच वर्ष मुख्यमंत्री राहतील तर ते जवळजवळ पंचवीस वर्ष बिहारचे मुख्यमंत्री राहतील, कारण आता त्यांनी ऑलरेडी वीस वर्ष पूर्ण केलेली आहेत. या निकालांमध्ये अजून काय अपडेट येतात त्याच्यावर आपलं लक्ष राहीलच. तुर्ता तिथंच थांबूया. या संपूर्ण निकालाबद्दल तुम्हाला यामध्ये काही धक्का बसला का, काही आश्चर्य वाटलं का, ते आम्हाला जरूर कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.